तर शिवीगाळ केल्यानंतर मी सगळं ऐक ऐकत ऐकून घेतलं. म्हणलं त्यांचं बरोबर आहे ना.
हं. हां, बरोबर आहे.
तर बोला म्हणते कि क्या बात है बोले, तो आमदार की और तुम्हारी क्या क्या दुश्मनी है, क्यों झगड़ रहे, क्या हो गया क्या.
हं, हं. हां.
तर मी मग ते मैंने तुमको दो माह माह पहले बुलाया तो दो माह क्यों लगाया, पहले क्यों नहीं आया.
हं.
तर मी ते पत्र दिलं लगेच त्याच्या हातात.
हां.
अरे बोले तो ये ये पत्र पहले क्यों नहीं दिया बोले उन्होंने तुमको.
हं.
अ, मुझे क्या पता सर बोले <laughs> मुझे क्या मालूम, मुझे आज पत्र मिला भाई, आज आया, अगर मेरे को पत्र पहले मिलता तो मैं पहले ही आ जाता था.
<chuckles> हं. बरोबर आहे.
ठीक है ठीक है ठीक है बोले. तर अ, एक काम करो बोले, तुम्हारा और आमदार के बीच में मैंने शुरुआत कैसी हुई, बोले क्या प्रॉब्लम क्या है. तो मैं बोला आमदार पैसे मांगता है मांगता है तो पैसे कहाँ से देंगे, जो अधिकारी भ्रष्टाचार करता होगा वो पैसे देगा, हम क्या अपने अपने माने पेमेंट से पैसा कैसा दे सकते हैं.
हं. हं. बरोबर आहे. हं. सही बात है.
मैं बोले मैं नहीं दे सकता.
हं.
तो देखो बोले लोक प्रतिनिधि के ऊपर आरोप करना हम्म, तो तुम्हारी नौकरी जा सकती है बोले.
हं. हां, हां.
हाँ बिल्कुल तुम बरतरफ हो, हो सकते हो बोले, बर्खास्त, समझे क्या बोले.
हं, हं.
तर मैं बोला मेरे पास प्रूफ है, क्या है.
हां, हां.
तर ते आमदारांना पाठवलेली चिठ्ठी होती माझ्याजवळ छोटीशी. हां, त्याच्यावर लिहिलं श्री खोब्रागडे साहेब दहा हजार रुपये माणिक वाघ याच्याजवळ देणे.
हां, हां.
हां, आमदाराची खाली सही आणि तारीख.
देणे, हां. हं. हां.
त्यांनी ते अक्षरं टॅली केले त्यांचं ते तक्रारीचं.
हां, हां, हां.
हां, आणि मग त्यांनी मुंबईला फोन लावला चीफ सेक्रेटरीला की बाई असं ना असं आहे आणि का क्या किया जाए.
हां, हां. हं. हं.
तर ते पहा म्हणे आता त्याच्याजवळ इव्हिडन्स आहे ना.
हं.
तर एक प्रकार असा आहे की आमदाराचे सभासदत्व रद्द करण्यासाठी तुम्ही प्रस्ताव पाठवू शकता किंवा त्याला त्याच्या कोणत्या त्या त्याला दंडित करता येते किंवा काय अशा प्रकारचा तुम्ही प्रस्ताव पाठवू शकता.
हां. हं.
आणि असा हे केला तर त्यावेळेला सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री होते आणि हे एक विरोधी पक्ष, सगळा महाराष्ट्रभर धिंगाणा होईल आणि ज्याच्या विरोधामध्ये आहे तर काय हेच तर सगळ्यात बदमाश आहेत.
हां, हां, हां. हं. हो ना, बरोबर आहे.
<laughs> हां, तर एक काम करा म्हणे, तुम्हीच तुम्हीच स्वतः कॉम्प्रोमाइज लेटर लिहा, समझोता पत्र, आणि त्या आमदारची सही घ्या आणि ते खोब्रागडीची सही घ्या आणि ते मला द्या पाठवून.
हं.
मग त्यांनी ते फॅक्सवरती ते दिलं पाठवून आणि आमचं सगळं संपला विषय.
हं. हं. हं, बरोबर आहे.
हां
हं, तर आता शेवटचा प्रश्न आपल्याला.
हां, आता असे अनेक अनेक आहेत.
हो, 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 अनेक आहेत.
हां <laughs> हां.
आपण पुन्हा विस्तृत बोलूच आपण, कारण <chuckles> अ, आपल्याला जेवढं बोलायचं, ऐकणाऱ्यांचंही काही पाहावं लागतं, आपलंही पाहावं लागतं.
हां. हां हां बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण तर बरंच काही सांगायचं आहे, आणखी अशा मुलाखती नेहमीच घेत राहू.
हां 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 नवीन जनरेशन
पण आता जी पुढची पिढी आहे, नवीन जनरेशन आहे, एकतर सरकारी नोकऱ्या राहिल्याच नाहीत.
राहिल्या नाही.
आरक्षणाच्या नावावर काय होतं, म्हणजे जे संरक्षक असतात तेच भक्षण करतात. म्हणजे कुंपणावरचे बगडे असतात, इकडून तिकडे आणि तिकडे जातात.
हां. हां.
तर म्हणजे तर नवीन पिढी म्हणजे मोबाईलच्या नादी लागली आहे आणि त्यांना सरकारी नोकऱ्या भेटत नाही, खाजगीकरण होत आहे.
हां. हां.
तर या संदर्भामध्ये सरकारच्या कशा योजना असाव्या? म्हणजे वेगवेगळे अमिष दाखवतात की लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, काही दिवसांनी लाडका जावई योजनासुद्धा काढतील. <laughs> तर म्हणजे ते याच्यात की नाही पुढच्या पिढीला तुम्ही काय संदेश देऊ शकता की आपल्याला जर स्वावलंबी व्हायचं असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जायचं असेल तर पुढच्या पिढीने कसं सतर्क राहावं याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल?
हं. तर यामध्ये कसं आहे की आपल्या लोकांनी आपल्या समाजाविषयी, आपल्या संस्थेविषयी, आपल्या संघटनाविषयी आदरभाव बाळगायला पाहिजे, प्रेम बाळगावला पाहिजे आणि त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे, निष्ठा असली पाहिजे.
हां. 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 हं. हां. हो, हो. हां, हां.
आज जर निष्ठा नसेल तर तुमची एकजूट राहणार नाही, तुम्ही एकत्रित एक संघ राहणार नाही आणि एक संघ न राहता राहणार नाही तर शासनावर आपल्याला दबाव निर्माण करता येणार नाही.
हं. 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 हां. हं. हो, बरोबर आहे.
आणि शासनावर जर दबाव निर्माण नाही झाला तर ते मोकाट आहेत. आता ते मोकाटच आहेत ना.
हो, मोकाटच आहेत, बरोबर आहे.
हां. आणि त्यांचं कसं आहे, तुम्ही मेले काय आणि जिवंत राहिले का, त्यांना त्याचीच काय लेणं देणं आहे.
हं, बरोबर आहे.
त्यांना फक्त त्यांची सत्ता कायम राहिली पाहिजे याच्यासाठी त्यांच्या पुढे धाव धावपळ असते.
हं. हां, हां.
मग पक्ष फोडा काय, माणसाला फोडा काय, माणसाला मारून टाका काय वगैरे, हे सगळे हातखंडे ते करतात.
हं. हां, हां.
त्याच्यामध्ये त्यांना त्यांना काही ते निर्लज्ज आहेत, बेश्रम आहेत ते.
हो, हो, हो.
हां, वरती केंद्रामध्ये निर्लज्ज लोक आहेत आणि आपल्या खाली महाराष्ट्रामध्ये निर्लज्ज लोक आहेत.
हो, हो, हो.
म्हणजे त्यांना त्या मणिपूरमध्ये महिलांना कपडे सोडून उघडे का रस्त्याने का आपलं धीन काढतात आणि त्याच्या प्रधानमंत्री मुद्दाम बोलायला तयार नाही.
हं.
म्हणजे हा किती निर्लज्जपणा आहे.
हं.
ते एवढंच नव्हे तर ते आपले एक राष्ट्रपती त्याच्यावर काही बोलत नाही.
बरोबर आहे.
हां, म्हणजे इतकं हे खालच्या पातळीला गेलं आहे, तर त्याच्यामुळे ते तुम्ही यांच्याकडून चांगली अपेक्षा कशी करू शकता?
हो, बरोबर आहे. हो, हो.
म्हणून आपल्या लोकांनी संघटित होऊन संघटित होऊन नुसतं वैचारिक संघटन केल्यानं जमत नाही, तर आर्थिक फंडही तयार करायला पाहिजे, वेगवेगळ्या संस्था क तयार करायला पाहिजे, त्या संस्था रजिस्टर करायला पाहिजे आणि त्या सोसायट्या, संस्था आणि या संस्थेच्या मार्फत आपले बाकीचे सामाजिक शैक्षणिक जे कार्यक्रम आहेत असे कार्यक्रम करायला सुरुवात केली पाहिजे असं मला वाटते.
हं. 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 हां. हो, हो. हं. हं. हं.
फार म्हणजे सुंदर माहिती सांगितली. आपला जीवन प्रवास, आपलं सामाजिक कार्य, आंदोलनाची दिशा, आपल्याला मिळालेला सन्मान आणि अमृत महोत्सवाच्या वाढदिवसाचा कार्यक्रम अशा हां, हां.
हां, एक राहिलं सर, ते तुम्ही एक विचारलं होतं तुम्हाला कोणकोणते पुरस्कार मिळाले.
हां, पुरस्काराविषयी सांगितलं तर बरं ठीक आहे. हां.
तर दोन हजार म्हणजे दहाला, म्हणजे मी दोन हजार दोनला ना म्हणजे नांदेड सोडलं आणि दोन हजार दहाला म्हणजे आठ वर्षाच्या नंतर तिथल्या एका संस्थेने मला पत्र पाठवलं गावला किंवा तिथे असा असा तुमचा सत्कार करण्यात येत आहे, तर महात्मा ज्योतिबा फुले समाजरत्न पुरस्काराने तुम्हाला राज्यस्तरीय पुरस्काराने.
हां. हां. हं. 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 हां, हां. हां.
तर मग मी गेलो नांदेडला, तिथे यशवंतराव चव्हाण सभागृह आहे जिल्हा परिषदेचा, त्याच्यामध्ये तो कार्यक्रम झाला.
हं. हं.
तर पहिला पुरस्कार तो तिथे मला दोन ऑक्टोबर दोन हजार दहाला मिळाला.
हां, हां.
दुसरा पुरस्कार
हं.
हे जे महामंडळ आहे जागतिक आंबेडकरवादी महामंडळ, तर काट्याने दिले शहाणपण या पुस्तकाला दोन हजार बावीसमध्ये मला वाटते सव्वीस की सत्तावीस मार्चला त्यांनी राज्यस्तरीय पुरस्कार दिला.
हं. हां. हां, हां. बरं. हां. हां. हां, हां. हं. अरे वाह! वाह! छान, छान.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्या जावेद पाशा सर यांनी ते नागपूरला क कार्यक्रम घेतला होता, म्हणजे संविधाननिष्ठ म्हणजे साहित्य संमेलन, त्याच्यामध्ये त्यांनी मला म्हणजे राज्यस्तरीय सन्मान दिला आणि सन्मानपत्रही दिलं, ते एक झालं.
हां, हां. हं. हां, हां. हां. हां, हां. हं.
त्याच्यानंतर भूषण भस्मे एक संस्था चालवत असतात, तर त्यांनी आपल्या विदर्भ विदर्भ भूषण पुरस्कार दिला.
हं. हां, हां. हं. विदर्भभूषण. हां.
त्याच्यानंतर आपल्या <clears throat> आम्ही मलेशियाला गेलो आम्ही मलेशियाला गेलो तर मलेशियाचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मला देण्यात आला.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि तिथे एक तिथल्या म्हणजे साहित्य संमेलनामध्ये एक मी सहभागी झालो. माझ्यासोबत जिलेकर सर होते, प्रकाश कांबळे होते, जगदीश राऊत होते.
हां, हां. अरे वाह!
<clears throat> तर त्याच्यानंतर अकरा <clears throat> February दोन हजार तेवीसला
हं. हं. हं.
यशवंतराव चव्हाण आणि एक दुसरी एक संस्था इथेच त्या डॉक्टर मंजुषा सावरकर म्हणून मॅडम आहेत, त्यांची एक संस्था आहे.
हं. हां, हां. त्यांनी हो.
तर यांच्या विद्यमातून त्यांनी काव्यस्पर्धा आयोजित केली होती, राज्यस्तरीय काव्य स्पर्धा.
हो, हो. हां, हां.
तर त्यांनी माय कविता मागवली होती.
हां, हां.
<coughs> तर मी ते माय कविता कम लिहून पाठवून दिली.
अरे वाह! हां.
पाठवून दिल्याच्यानंतर ते महाकवी सुधाकर
गायधनी. गायधनी.
गायधने सर त्यांनी ज्या काही स समीक्षा केल्या, बऱ्याच कविता आल्या होत्या असं म्हणतात, दोन अडीचशे कविता.
हं. हं. हं.
तर त्याच्यामध्ये आपल्या कवितेला प्रथम पुरस्कार त्या बाबुराव धनवटे सभागृहामध्ये मला सन्मानित करण्यात आलं आणि मला ते प एक चांदीचं मेडल देण्यात आलं.
हं. हं. सभागृहामध्ये. हां, हां. हो, हो, हो.
दाखवू का?
हं, हं. हां, नाही, नाही. हो, हो. बघू, बघू नंतर.
<laughs> हां, चांदीचं मेडल देण्यात आलं आणि एक प्रमाणपत्र देण्यात आलं.
हां, हां. हं.
<clears throat> त्याच्यानंतर अलीकडे अलीकडे इथे इसासनी इसासनी आपल्या इकडे
हं, इसासणीला. हं.
हे आपले कवी सोमकुवर, सतीश सोमकुवर, ते एक डॉक्टर ग आपल्या गाडगे महाराज संस्थान आणि त्यांच्या विचारावरती ते त्यांचे एक ते एक चळवळ आपले ते प्रबंध ते करत असतात.
सतीश सोमकर. हां. हां, हां. हं. हं.
तर त्यांनी मागच्या वर्षी मला त्यांच्या साहित्य संमेलन घेतलं, त्यांनी मला अध्यक्ष केलं आणि मला राज्यस्तरीय पुरस्कार दिला.
हं. हां.
त्यानंतर मध्यंतरी <clears throat> Javed Pasha सरांनी मुस्लिम मराठी साहित्य <laughs> घेतलं त्या पंचशील टाकीच्या बाजूला,
हां, हां. हां, हां. टिळक पत्रकार भवनला. टिळक पत्रकार भवन.
हां, टिळक पत्रकार भवनमध्ये, तिथे त्यांनी माझा सन्मान केला.
हं.
अशा प्रकारचे सन्मान वगैरे वगैरे आता अलीकडे लोक आता आता सवय झाली.
हं.
<laughs> आता दुसरा भाग असा की माझे वडील हे दानशूर होते,
हां. नाही, बरोबर आहे. हां. हां, हां.
लग्न जोडायचे, कोणाचे लग्न जुळत नसेल तर जोडून द्यायचे आणि त्याची ऐपत नसेल तर घर घरचे एक गहू तांदूळ डाळ द्यायचे, पैसेही द्यायचे आणि त्याला म्हणायचे, अरे स्थळ चांगलं आहे, हां, हे चुकवू नको, तुला पैसे नसेल तर हे घेऊन जा, मग नंतर तू देजो.
बरं. हां. हं. हं. हं.
तर असे माझे वडील का कामं करायचे. तर त्याच्यामुळे तो गुणधर्म माझ्याकडे आला.
हं.
मी लग्न जोडतो, बरेचसे लग्न जोडले.
हं. नाही, बरोबर आहे.
तर माझ्या आयुष्यामध्ये मी मला सेहेचाळीस सत्तेचाळीस लग्न जोडले, सगळे सुखी आहेत.
अरे वाह, वाह, वाह! क्या बात है!
<laughs> आताही माझ्याकडे त्र्याऐंशी त्र्याण्णव मुलीचे पत्ते आहेत आणि एकोणनव्वद नाही एकोणऐंशी मुलांचे पत्ते आहेत.
हां, फार हां, हां. हं.
परंतु आता अलीकडे काय झालं आपल्या समाजामध्ये, मुली जास्त शिकल्या त्यांचे पगारही जास्त आहेत, मुलं कमी शिकले त्यांचे पगार कमी आहेत.
हं.
मुलीला काय वाटते की माझ्या नवऱ्याचा पगार माझ्यापेक्षा जास्त असावा, तिच्या आईवडिलांनाही तसंच वाटते.
जास्त असावं. हां, त्याच्यामुळे थोडं हं.
तर त्याच्यामुळे काय लग्न जुळून नाही राहिले.
हं, हं. बरोबर आहे.
म्हणजे मुलींचे वय पस्तीस छत्तीस वर्ष होऊन गेले.
होय. हं.
काही मुली तर माझ्याकडे चाळीस बेचाळीस वर्षाच्या आहेत, काही मुलंही बेचाळीस वर्षाचे आहेत, तरी पण त्यांचे लग्न जुळून नाही राहिले.
हं. हं.
कारण की हे आपला हट्ट जो आहे त्यांचा, त्याच्या मनातला जो म्हणजे हे आहे, तर ते सोडायला तयार नाहीत, तडजोड करायला तयार नाहीत.
हां. दुराग्रह. हं. हं. बरोबर आहे.
जोपर्यंत हे लोक तडजोड करत नाहीत तोपर्यंत हे शक्य नाही आहे.
हं, बरोबर आहे.
आणि ही विदारक स्थिती आपल्या समाजामध्ये जास्त आहे इत इतर समाजापेक्षा.
बरोबर आहे. हे क काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती संस्थांचे निर्मूलन व्हावे असा ग्रंथ लिहिला आणि पोट जाती आहेत, जाती आहेत, जोपर्यंत जाती नष्ट होत नाही तोपर्यंत हे काय म्हणतात त्याला मॅरेज ब्युरोचे प्रॉब्लेमसुद्धा सुटणार नाहीत.
हो. हं.
पण आपण चांगली मुलाखत दिली साहेब.
हां.
आता आपली रजा घ्यायची वेळ आलेली आहे.
हां.
तुम्ही म्हणजे आपला जीवन प्रवास, आपलं साहित्य, आपलं आंदोलन, सामाजिक कार्य, मॅरेज ब्युरो, कृषी केंद्र अशा कितीतरी क्षेत्रामध्ये विस्तारित आहे आणि आपलं कार्य नवीन पिढीला एक ऊर्जावर्धक आहे, एक ऊर्जायन निर्माण करणार आहे.
हं. हं. हां. हं. हां. हं. हं. हं.
मी तर प्रश्न विचारले, पण त्या प्रश्नाच्या उत्तरातून कितीतरी आठवतं.
हं.
सुरेश भटने एक सुंदरशी ओढ लिहिली, काय, एक साधा प्रश्न माझा लाख येती उत्तरे, हे खरे की ते खरे, ते खरे की हे खरे.
हं. हां. हं. हं.
पण मित्रांनो, म्हणजे खोब्रागडे साहेबांनी जे आपल्याला उत्तरं दिली त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानूया.
हं.
जय भीम साहेब, आपण भेटू नक्की, नेहमीच भेटत राहू नवीन अपेक्षेने, नवीन इच्छेने.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. <laughs> हं.
आपल्याला जन्मदिवसाच्या शुभेच्छा दोन महिन्यापूर्वीच देतो आणि नक्की आपल्या जन्मदिवसाला मी शंभर टक्के येईल याची गॅरंटी देतो.
हां. हं.
मोदीसारखी गॅरंटी नाही, आपलं खरंच बोलणार आहोत.
हां. हं.
मी नक्की येईल आणि आपल्या मुलाखतीचा या यूट्यूब चॅनलला खरोखर फायदा होईल. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जा ह्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त संख्येने लाईक करा.
Thank you.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा ह्या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. या संदर्भामध्ये कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या संवेदना आणि महत्त्वाचा मशवरा तर आम्हाला सांगाच. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय भारत.
जय भारत.